हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कुसुंबा येथील आश्रमशाळेतील 20-22 विद्यार्थ्यांना डायरीया, धुळे सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी केले दाखल. येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळा कुसुंबा येथे पिण्याच्या पाण्याची कुठलीही सोय नसल्या कारणाने या ठिकाणी दररोज टँकरने पाण्याचा पुरवठा केला जात होता. टँकरने केलेल्या पाणी पुरवठ्यामुळे विद्यार्थ्यांना कालपासूनच पोटात दुखत असल्याने त्यांना या दूषित पाण्याचा त्रास होत होता. तसेच विद्यार्थ्यांना ओमेट देखील होत होत्या. मात्र सदर शाळेतील कर्मचाऱ्यांनी ह्या गंभीर गोष्टीकडे दुर्लक्ष केले. अखेर आज ह्या विद्यार्थ्यांना जास्त त्रास झाल्याने आश्रमशाळेतील शिक्षकांची चांगलीच तारांबळ उडाली. त्यामुळे सदर आश्रमशाळेतील 20 ते 22 विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी धुळे शहरातील जुने सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. यापैकी दोन विद्यार्थ्यांची प्रकृती अधिक चिंताजनक असल्यामुळे त्यांना हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांना, जो वयाचा ग्रुप आहे 6 वर्ष ते 17 वर्ष, या मुलांना मागील एक महिन्यापासून 17 जूनपासून टँकरद्वारा पाणी पुरवठा चालू होता. तोच पाणी पुरवठा काल पण त्यांना मुलांना मिळालेला आहे. त्यामुळे काही मुलांना काल सकाळी 11:30 वाजता संडास उलट्याचा त्रास झाला, म्हणून त्यांनी त्या मुलांना मेडिकल कॉलेज धुळे येथे भरती केलेलं आहे, हिरे मेडिकल कॉलेजला. त्यानंतर आज काल संध्याकाळपासून आज सकाळपर्यंत जी मुलांना त्रास सुरू झाला संडास आणि उलट्यांचा, असे सर्व मुलांना त्यांनी इथं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणलेलं आहे. एकूण 22 मुलांना त्यांनी इथे उपचारासाठी आणलेलं आहे. पैकी 16 मुलांना आपण आपल्या इथे जिल्हा रुग्णालयात इथं भरती केलेलं आहे आणि 6 मुलांना थोडासा संडास उलट्यांचा जास्तीचा त्रास होता आणि त्यांचं डिहायड्रेशन जास्त झालेलं होतं, म्हणून आपण त्या 6 मुलांना मेडिकल कॉलेज, हिरे मेडिकल कॉलेजला पाठवलेलं आहे. हा मुख्यतः दूषित पाण्यामुळे झालेला त्रास दिसून येत आहे. मुलांना संडास आणि उलट्यांचा दोन्ही प्रकारचा त्रास दिसून आलेला आहे यामध्ये. आणि जेव्हा इथे भरती झालेली आहे, माझ्या जिल्हा रुग्णालयातील ॲडिशनल CSपासून ते सर्व माझे सर्व स्पेशलिस्ट, फिजिशियन, पेडॅट्रिशियन, माझ्या इथल्या सिस्टर, सर्व ब्रदर्स, ते सर्व इथं सर्व मुलावर उपचार करत आहेत. आता 16 मुलांची प्रकृती सध्या स्थिर आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.